अखेर ते पोलीस कर्मचारी निलंबित, जळगाव पोलीस अधीक्षक डॉ.महेश्वर रेड्डी यांची माहिती. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा पोलीस ठाण्या हद्दीतील वाहतूक पोलीस पवन पाटील यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये पवन पाटील हे कजगावजवळ एका ट्रक चालकाकडून पैसे घेत असल्याचे चित्र चित्रीकरण सगळं संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये फिरत होते. या घटनेची दखल घेत चौकशी करून पोलीस कर्मचारी पवन पाटील यांच्यासह त्यांच्या सोबत असलेले इतर दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले असल्याची माहिती जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. बघूया सविस्तर उत्तर ते काय म्हणाले.
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक अ, जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आला. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे प पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचीही एक अ, संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे एस डी पी ओ Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण तीन कर्मचारी.
एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे.